लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रात नुकतंच पार पडलंय. महाराष्ट्रातलं हे शेवटच्या टप्प्यातलं मतदान होतं. मात्र चौथ्या टप्प्यात झालेल्या मतदानात जे लोकसभा मतदारसंघ होते त्यापैकी बीड लोकसभा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत आलाय. आणि त्याचं कारण असं आहे की बीड लोकसभा मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा आरोप करण्यात आलाय. महाराष्ट्रातून सर्वाधिक मतदान हे बीड लोकसभा मतदारसंघातच झालंय. जवळपास 70.92% इतकं हे मतदान झालंय आणि गेल्या लोकसभेच्या तुलनेत यावेळच्या मतदानात 5% वाढ झाली आणि या वाढलेल्या टक्क्यामुळेच बोगस मतदान झाल्याचा आरोप sharad pawar गटाकडून करण्यात आला आणि त्यामुळेच बीडमध्ये पुन्हा एकदा फेर मतदान घेतलं जावं अशी मागणी sharad pawar गटाकडून केली गेली आहे. आपल्याला माहिती आहे की बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या pankaja munde विरुद्ध राष्ट्रवादी sharad pawar गटाचे bajrang sonawane यांच्यात इथली लढत झाली. त्यात झालेल्या बोगस मतदानाच्या प्रकरणामुळे हे मतदान pankaja munde यांच्या खात्यात जातंय असं राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून बोलल्या गेलं आणि याच घटनेमुळे बीड लोकसभा मतदारसंघातले उमेदवार आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचे bajrang sonawane यांनी बोगस मतदान झाल्याच्या प्रकरणावरूनच राज्याच्या मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे ही मागणी केली आहे. बीडमधल्या परळी आणि माजलगाव तसंच केज, आष्टी, धारूर आणि पाटोदा इथली मतदान केंद्र ताब्यात घेऊन बोगस मतदान झाल्याची तक्रार sharad pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी केली होती. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत फेर मतदान घ्यावं अशी मागणी आता केली जाते. बोगस मतदानाचा सगळ्यात पहिला आरोप हा रोहित पवारांनी केला होता. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आपापले एजंट नेमून मतदान केंद्रावर लक्ष ठेवलं होतं, पण तरीही मतदारांनी मोठ्या रांगा लावून भरघोस मतदान केलं. यातून मतदानाचा टक्का वाढला. त्यात सर्वाधिक मतदान हे आष्टी मतदारसंघात झालेलं पाहायला मिळालं. तिथं सर्वाधिक 74% मतदान झालं. त्यामुळे आता वाढलेला टक्का हा pankaja mundeंचा आहे की bajrang sonawane यांचा आहे या चर्चेला चांगलाच ऊत आलाय. त्यातही वाढलेला टक्का हा pankaja munde यांचा असू शकतो असं जेव्हा जाणकारांकडून सांगण्यात आलं तेव्हा मात्र bajrang sonawane चांगलेच आक्रमक झाले होते आणि या रागातूनच त्यांनी फेर मतदान घेण्याची मागणी राज्याच्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली होती. त्यामुळे या बोगस मतदानाचा नेमका गोंधळ काय आहे जाणून घेऊयात. तर बीडमध्ये एकूण 2300 मतदान केंद्र होती. त्यातल्या जवळपास 1100 मतदान केंद्रावर वेबकास्टिंगच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जात होतं. जवळपास 6000 पोलीस बीडमध्ये तैनात करण्यात आले होते. त्यात प्रत्येक मतदान केंद्रावर वेगळी सुरक्षा व्यवस्था सुद्धा देण्यात आली होती. तरीही बीडच्या मतदारसंघांमध्ये काही ठिकाणी गोंधळ हा झालाच. काही मतदारसंघात बोटाला फक्त निळी शाई लावून मतदान न करताच मतदारांना माघारी पाठवण्यात आलं. काही ठिकाणी मतदान एका ठराविक पक्षाच्या लोकांनी ठरवून केल्याचा आरोप आहे. तर मराठा बहुल भागात कमळाच्या विरोधात आणि ओबीसी बहुल भागात तुतारीच्या विरोधात जबरदस्तीने मतदान झाल्याचा दावा करण्यात आलाय.
काही ठिकाणी अचानक 95% वर मतदानाची आकडेवारी गेल्यानं भाजपचा पवार गटावर तर पवार गटाचा भाजपवर आरोप आहे असं बोललं जात आहे. खरं तर बीडमधला मोठा मतदार वर्ग हा ऊस तोडीसाठी पश्चिम महाराष्ट्रात जात असतो, त्यामुळे मतदानाची टक्केवारी यंदा कमी असण्याची शक्यता होती. पण परिस्थिती मात्र याच्या उलट होती. बोगस मतदान म्हणजे ज्या घरातील व्यक्तीचं किंवा मतदाराचं निधन झालं असेल त्याच्या नावावर घरातला दुसरा व्यक्ती हा बनावट ओळखपत्र बनवून मतदान करतो किंवा बोटावरची निळी शाई पुसून पुन्हा एकदा रांगेत लावून मतदान केलं जातं. या सगळ्या प्रकारामुळे गेल्या निवडणुकीच्या तुलनेत 2.25 लाख जास्त मतदान झाल्यानं त्याचा फायदा pankaja mundeंना होऊ शकतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. मतदानाचा pankaja mundeंना फायदा होतो की राज्याचे निवडणूक निर्णय अधिकारी बीडमध्ये पुन्हा फेरमतदान घेण्याचा निर्णय घेतात ते आता पाहावं लागेल. पण निवडणूक आयोगाकडून जर तसा निर्णय घेण्यात आला नाही तर बीडमधून bajrang sonawane निवडून येतील की pankaja munde यांचा जर विचार केला आणि वाढलेल्या टक्क्याचा कुणाला फायदा होतो याचा अंदाज घेतला तर बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र निवडणुकीत उभं राहिलं होतं. त्यात जरांगे फॅक्टर सगळ्यात प्रभावी ठरलेला आहे, कारण मराठवाड्यात मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा मतदानावर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. त्यात बीडमध्ये जरांगे पाटलांना समर्थन देखील ताकदीनं मिळालं. त्यानंतर बीडमध्ये शरद पवारांची सभा झाली होती, त्यामुळे शरद पवारांनी सुद्धा मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांना समर्थन दिलं होतं. पण त्याआधीच जरांगे पाटलांनी bajrang sonawane यांना पाठिंबा दिला होता, त्यामुळे मराठा मतदार वर्ग bajrang sonawane यांच्या दिशेने वळण्याची शक्यता सुद्धा बोलली गेली. तर pankaja munde यांच्याबद्दल बोलायचं झालं तर 2019च्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आतापर्यंत pankaja munde चर्चेत राहिलेल्या नव्हत्या आणि त्यातच भाजप नेत्या बीडच्या विद्यमान खासदार pritam munde यांचं तिकीट कापून यंदा pankaja munde यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली. pankaja munde यांच्या मागे dhanjay munde, आष्टीचे आमदार बाळासाहेब आजबे, प्रकाश सोळंके, भाजपचे गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार एवढे मराठा नेते सोबत असतानाही मराठा मतदार खेचण्यात मुंडे यशस्वी झाल्या नाहीत असं उघडपणे आता बोललं जात आहे. pankaja munde या ओबीसी समाजातून येतात. त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला नसला तरीही मराठ्यांना ओबीसीच्या कोट्यामधून आरक्षण देऊ नये अशी त्यांची भूमिका राहिली होती आणि या भूमिकेचा जरांगे पाटलाकडून तीव्र विरोध झाला होता. त्यांनी pankaja munde यांच्यावर टीकाही केली होती आणि मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना मतदान करू नका असं आवाहनही पाटलांनी केल्यामुळे त्यांचं हे वक्तव्य नक्कीच उचलून धरण्यात आलं असणार अशी शक्यताही जाणकार व्यक्त करतायत. तेव्हा आता ही वाढलेली मतं कुणाच्या खिशात जातात याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.